सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करतो आपले सर्वांचे लाडके आमदार धनंजयजी मुंडे साहेब.
निर्धार नवपर्वाचा परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी संवाद मेळाव्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, विधिमंडळातील आमचे सहकारी आदरणीय विक्रम गुरुजी काळे, माझे सख्खे शेजारी आणि लहान बंधू विधिमंडळातील माझे सहकारी राजेश भैया विटेकर, काही दिवस वाट चुकले पण पुन्हा वाटेवर आलेले माझे मित्र विजय भांबरे साहेब, माननीय खासदार आनंदजी परांजपे साहेब, महिला आघाडी सौ रुपालीताई चाकणकर, इथं उपस्थित कल्याणरावजी आखाडे, प्रतापजी देशमुख साहेब, भावनाताई नखाते, नंदाताई राठोड, अक्षय देशमुख, रोहन सामाले, कृष्णा काठारे, चंद्रकांतजी राठोड, किरणजी तळेकर, दीपक वारकरी, दादासाहेबजी टेंगसे, जाकीर लाला, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व विविध आघाडीचे सन्माननीय पदाधिकारी आणि आजच्या या मेळाव्याला उपस्थित परभणी जिल्ह्यातील माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकारी बंधू आणि भगिनींनो आणि इथं उपस्थित माझ्या प्रिय पत्रकार मित्रांनो, खरं तर मी बोलायचं नको म्हणत होतो, कारण आणखीनही जसं भाषण करायला पाहिजे तसं बोलायला येत नाही. पण आदरणीय अध्यक्षांनी आदेश दिला, कसं का होईना तुला बोलावं लागेल 5 मिनिट. संघटनेत अध्यक्षानं दिलेला आदेश हा कार्यकर्त्याचा धर्म असतो आणि तो पाळावाच लागतो. अशा संघटनेमधून मी कार्यकर्ता म्हणून आलेलो असल्यामुळं मी आपल्यासमोर बोलायचा प्रयत्न करतो. परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापासूनच एक नंबर, संघटनेत एक नंबरला, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक नंबरला, सर्वसाधारण मतदारांमध्ये एक नंबरला. मध्ये थोडं कमी जास्त झालं असेल, पण आजच्या या मेळाव्यात आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपल्या नजरेत पाहिल्यानंतर नक्कीच लक्षात येतं की पुन्हा हा परभणी जिल्हा संपूर्णपणानं नंबर 1 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राहील, हा विश्वास या निमित्तानं नक्कीच आपल्याकडे पाहिल्यावर लक्षात येतो. मी शेजारीचा आहे. परभणीत जे चालतं ते बिडाला माहीत असतं, बिडात जे चालतं ते परभणीला माहीत असतं, नदीची बॉर्डर आहे. पण एक निश्चित आहे, मी आज आपल्या सर्वांच्या समोर आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांचे मनापासून आभार मानेल आणि अभिनंदन करेल. यासाठी नाही की त्यांचा 10 तारखेला वाढदिवस आहे, यासाठी नाही की त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेमध्ये भरघोस यश मिळवलं, यासाठी मी अभिनंदन करतोय की काही महिने होऊन गेले विधानसभेच्या निवडणुकीला, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरघोस यश मिळालं. आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. एकीकडे एवढं मोठं यश आलं असताना पुन्हा म्हणून जिल्हाभर फिरायची, कार्यकर्त्यांशी संवाद साधायची काही गरज नाही, असे काही पक्ष आहेत. पण इथं आपल्या समोर एक आदर्श अध्यक्ष, 6 महिने झाले निवडणुकीला, पुन्हा कार्यकर्त्यांशी आपल्या सहकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रात येत आहे. 6 महिन्यात कुठल्याही पक्षाचा, सत्तामध्ये असणाऱ्या, सत्तेत नसणाऱ्या कुठल्याही अध्यक्षाचा दौरा झाला नाही. आज तो दौरा याचसाठी होता. पुन्हा आपण सत्तेत आलो. राजन भैया, आम्ही आमदार झालो. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ज्यांना जायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक जण माझे सहकारी ज्यांना पंचायत समितीत जायचंय, जिल्हा परिषदेमध्ये जायचंय, नगरपालिकेत जायचंय, नगरपंचायतीत जायचंय, त्या सर्वांसाठी विश्वास द्यायला अध्यक्ष साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं आलाय की घाबरू नका. तुम्ही जेवढ्या ताकदीनं आमदार केला आणि खासदार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी लढलात, तेवढ्याच ताकदीनं तुमच्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकीत पक्ष सुद्धा तेवढ्याच ताकदीनं लढेल. तुम्ही खचायचं नाही आणि लढायचं भैया. आणि पुन्हा एकदा परभणी जगात जर्मनी आणि राष्ट्रवादी नंबर 1 परभणी.
बीड शेजारी असताना सुद्धा हे म्हणतोय, लागलं कॉम्पिटिशन तर आपल्यालाच लागलं मुंबईत म्हणून. पण आनंदाची एवढी आहे, एवढीच एक गोष्ट आहे की हा आधार देणार, उद्याच्या लढाईला शुभेच्छा देणार आज स्वतः अध्यक्ष साहेब इथं दौरा काढतायत, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष साहेबांचे आभार मानतो आणि एवढा शब्द देतो की तुमच्या निवडणुकीच्या अगोदर पुन्हा खणखणीत तुम्हाला जसं पाहिजे तसं ठासून बोलण्याची तयारी ठेवून तुमच्या समोर येणार. एवढं चांगलं व्यवस्थित करून येईल. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.